सुंदर असा चंद्रकोर झुमका कसा बनवायचा आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला इथं लागणारे कटर, त्याचबरोबर झिरो पॉईंट थ्री एम एमची तार, दोन झुमके, दोन इयरिंग स्टड, दोन क्रिस्टलचे स्टोन, दोन चंद्रकोर, गोल्डन मनी, त्याचबरोबर मीडियम साईजचे मोती आणि छोट्या साईजचे दोन मोती आणि इथं रेड कलरचा स्टोन पण लागणार आहे. दो चार तुम्ही छोटे मोती घ्या आणि दोन रेड कलरचे मोती स्टोन घ्या. आता इथं मी वायर कट करून घेतलेली आहे. त्याचमध्ये आपल्याला आहे ना जे ग्रीन कलरचा स्टोन आहे त्याला कवर करण्यासाठी इथं मोती ओवायचे आहे आणि ते पॅक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इथं मी मोती ओवून घेतलेले आहे आणि त्याला पिळा देऊन असं पॅक केलं आहे बरोबर त्या साईजनी. आता आपल्याला जो ग्रीन कलरचा स्टोन आहे तो ओवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा स्टोन ओवून घेतला आहे, त्याला पॅक करून घ्यायचा आहे. स्ट्रेट असं ओवून घ्यायचं आहे म्हणजे छान असं पॅक होतं ते. अशा पद्धतीने बघू शकता मोत्यातून वायर आपण काढलेली आहे म्हणजे चांगलं पॅक होतं आणि जे तारीचा जास्त गुंता असतो तो काही दिसत नाही. जसं आपण कवर करतो तसं छान दिसतं, दिसायलाही ज्वेलरी आपल्या अट्रॅक्टिव्ह दिसते. अशा पद्धतीने पॅक केला आहे. रिव्हर्स साईडने पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने दोन होल उरलेले असतील त्याच्यामधून आपल्याला वायर काढून घ्यायची आहे आणि परत त्याच पद्धतीने पॅक करायची आहे, म्हणजे दोन मोत्यांच्यामधून तार काढायची आहे या पद्धतीने. चांगलं असं पॅक केल्यानंतर काय होतं म्हणजे नाही का जास्त गिचमिडकाला दिसत नाही आणि ज्वेलरी दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसते. बघू शकता किती छान असं फुल तयार झालं आहे आपलं. आता तुम्हाला काय करायचं आहे, जसं आपण राखीसाठी वापरला होता व्हाईट मोत्यांमधून आपल्याला हे रिवर्स काढायची आहे आणि असं पूर्ण फुल कवर करून घ्यायचं आहे. एक मोतीतून वायर काढायची, त्यामध्ये गोल्डन स्टोन टाकायचा, परत मोत्यातून ती वायर काढायची आहे. बघा अशा पद्धतीने फुल कवर झालेला आहे. तीन मोती उर उरेपर्यंत आपल्याला हे करायचं आहे, कारण तीन मोतींच्या तिथं आपल्याला चंद्रकोर अटॅच करायची आहे. हे बघू शकता हे तीन जे मोती आहे ते राहिलेले आहे. आता ही चंद्रकोर आपल्याला पॅक करायची आहे. जस्ट आपल्याला एक तिचा जो एंड आहे तो पॅक करायचा आहे एका जिथं आपण मणी लावलं नाही तिथून, आणि सेम त्याच पद्धतीने रिवर्स काढून चंद्रकोरमधून दुसरी साईड पण पॅक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईड पॅक झाल्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, जे मोठे मोती आहे त्याच्यामध्ये क्रिस क्रॉस पद्धतीने आता मी जे दाखवते ह्या पद्धतीने पहिले व्हाईट मोती घेतला आहे मोठा, छोटा गोल्डन मोती घेतला आहे, मणी घेतला आहे, तो आपण असा रिवर्समध्ये ओढून घ्यायचा आहे, जसं की आपण नथ वगैरेला फूल बनवतो ते त्या त्या टाईपमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला इथं तीन मणी ओवून घ्यायचे आहे. बघू शकता थोडं अवघड जातं पण दिसायला खूप छान दिसतो असा हा झुमका.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मोठा मोती ओवायचा आहे आणि एक छोटा मोती ओवायचा आहे. तुम्ही डायरेक्टली क्रिस्टलचं मणी घेऊन पण पॅक करू शकता, पण त्याआधी आपण एकदा आहे ना पॅक करून घेऊ चंद्रकोरमध्ये, म्हणजे जास्त छान असं फिट राहील आणि हलणार डुलणार नाही आपली ज्वेलरी. हे बघा, अशा पद्धतीने मी तार काढून घेतली आहे. म्हणजे जे ब आपण जे मणी ओवले मगाचे ते फिट राहतील. आता आपल्याला क्रिस्टलचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि त्याच्यातच झुमका ओवून आपल्याला रेड मण्यामधून तो रिवर्स तार काढायची आहे अशा पद्धतीने. आणि ते आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे जो मध्यभाग आहे तो चांगला फिट राहील आणि ज्वेलरी हलणार नाही. आणि आता रिवर्स घेऊन असं सेम त्याच पद्धतीने दुसरी साईड पण कवर करायची आहे. एक छोटा मणी, एक मोठा मणी आणि तीन कलरचे ते क्रॉसमधलं सेम असं पॅक करून पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आणि उरलेलं तार वर घेऊन आपल्याला जे इयरिंग स्टड आहे ते आपल्याला इथं पॅक करायचं आहे. जे होल आहे त्यातून कवर करायचं आहे. अशा पद्धतीने कवर करा की जे दिसणार नाही. जे वरचं आपलं ग्रीन कलरचं स्टोन लावलेलं फुल आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. एंड करताना कोणत्या पण मोत्यामधून रिवर्स घेऊन तार ओढून काढायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपला झुमका इथं तयार झालेला आहे. दुसरा झुमका मी आधीच तयार करून ठेवला होता, तो कसा झाला आहे ते बघूया आपण. बघू शकता अशा पद्धतीने आपले चंद्रकोर झुमका इथं तयार झाला आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि कसा वाटला, सोपं वाटला असेल तरी लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तरी लाईक करा. अजून कसले कसले व्हिडिओ टाकू हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका.